ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजा टस्कर हत्तीचा उमगाव परिसरात धुमाकूळ, ऊस भात पिकाचे नुकसान, शेतकरी भयभीत. चंदगड तालुक्यातील उमगाव, नागवे, गुळवळे, जांभरे व खडणीकरवाडी परिसरात राजा टस्कर हत्तीच्या वावरामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. रात्रीच्या वेळी हा हत्ती शिवारात शिरून ऊस व भात पिकांची नासधूस करत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या सुगीचा हंगाम सुरू असल्याने शेतकरी शिवारात असल्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर चंदगड वनपरिमंडळाने सतर्कता मोहीम सुरू केली आहे. वनक्षेत्रपाल पी आर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कृष्णा डेळेकर व त्यांच्या पथकाने गावागावात जनजागृती करून नागरिकांना रात्री शिवारात न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. टॉर्च, ढोल, फटाके वापरून हत्तीला दूर ठेवावे असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान राजा टस्करचा वावर कायम असल्याने वनविभागाचे अधिकारी हवालदिल झाले आहेत. गस्त वाढवून हत्तीच्या हालचालीवर लक्ष ठेवले जात असून त्याला जंगलात परत पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.